मित्रांनो, गणपतीचं येणं आणि गणपतीचं विसर्जन या दरम्यानचा काळ हा आनंदाचा काळ असतो. परंतु हा आनंदाचा काळ आपण आनंदामध्ये शेवटपर्यंत पार पाडतो का, हा खरा प्रश्न आहे. एक पोस्ट मी पाहिली, त्यामध्ये या गणपती विसर्जनामध्ये मरणाऱ्यांची यादी होती, त्यामध्ये सर्व बहुजनांची आडनावं होती, जवळपास दहा पंधरा जणांची आडनावं होती. आता मी त्या पोस्टची ऑथेंटिक माहिती घेतली नाही, त्यामुळे ती आडनावं सांगू शकत नाही. परंतु ज्या वेळेस याची सत्यता तपासली यूट्यूबवर, ऑथेंटिक न्यूज चॅनल्सवर, तुम्हाला त्याच्या वाटलं तर तुम्हाला लिंकही देऊ शकतो की या राज्यामध्ये अनेक हादसे झालेले आहेत, अनेकांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे हा आनंदाचा सोहळा दुःखामध्ये कशा पद्धतीने रूपांतरित झालेला आहे, आपली वाटचाल नेमकी कोणत्या दिशेने सुरू आहे, येथील बहुजनामध्ये काही फरक पडणार नाही. ज्यांनी ही पोस्ट लिहिली, लक्षात ठेवा, ज्यांनी ही पोस्ट लिहिली त्यांना जरी असं वाटत असेल की बहुजन सुधारला पाहिजे, परंतु लक्षात ठेवा, बहुजन सुधारणार नाही. वारकरी साधू संतांनी सांगितलं, महामानवांनी सांगितलं, फुले शाहू आंबेडकर यांनी सांगितलं, बहुजन सुधारला नाही, सुधारणार नाही, यामध्ये बदल कसलाही होणार नाही. परंतु बहुजनांना एवढं सांगणं आहे की उत्सव कशा पद्धतीने, उत्सव, मी सुद्धा स्वतः उत्सवप्रिय आहे, आमच्या घरी सुद्धा गणपती असतो, आम्ही सुद्धा गणपतीचं विसर्जन करतो, परंतु तो उत्सव कसा असला पाहिजे, तो धर्माला संस्कृतीला धरून असला पाहिजे. परंतु आपला उत्सव खरंच धर्माला संस्कृतीला धरून आहे का? आपला उत्सव नेमका कोणत्या दिशेने चाललेला आहे याचं चिंतन ज्यांना धर्माची काळजी आहे, ज्यांना संस्कृतीची काळजी आहे त्यांनी करणं गरजेचं आहे. परंतु ते सुद्धा यावर फक्त आपलं पोट भरण्याचं काम करत आहे. प्रत्येकजण आपापली दुकानदारी, बाजार चालवण्याचं काम करत आहे. यामध्ये लक्षात ठेवा, या गणपतीच्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये फार मोठी आर्थिक उलाढाल होते, अनेकांना रोजगार भेटतो, अनेकांचं पोट यावर भरतं. लक्षात ठेवा, हा एक रोजगार देणारा सुद्धा उत्सव आहे. सरकारने एक लिमिट आणायला पाहिजे की मूर्ती किती मोठी असायला हवी. मूर्ती जास्तीत जास्त मॅक्झिमम दोन ते तीन फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसायला पाहिजे आणि ती मूर्ती सुद्धा चिखलाची असायला हवी. लक्षात ठेवा, प्लास्टर ऑफ पॅरिसची किंवा अन्य ज्या ज्या गोष्टीमुळे प्रदूषण होईल अशा गोष्टींपासून, अशा वस्तूंपासून ती मूर्ती बनवलेली नसली पाहिजे. परंतु याकडे सगळ्यांचा कानाडोळा आहे, कोणाला काही देणं घेणं नाही, परवा पर्यावरणाशी काही देणं घेणं नाही, कशाशी देणं घेणं नाही. दरवर्षी पाच पंचवीस पाच पन्नास लोक मरतेत, याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि बहुजन यावर कदापिही आत्मचिंतन करणार नाही, कोण मरत आहे काही देणं घेणं नाही.
आणि हे बदलणार नाही, लक्षात ठेवा, यामध्ये कसलाही बदल होणार नाही. कारण हा बदल कोण करू शकतं? हा बदल हे बदल शासन करू शकतं, लोक स्वतःहून हा बदल करणार नाहीत. उत्सव तितक्याच जोरामध्ये व्हायला पाहिजे, परंतु त्यामध्ये बदल काय व्हायला पाहिजे? ॲक्सिडेंट कशामध्ये होतो? मोठाल्या मूर्ती आणताना तारीला चिटकून, लक्षात ठेवा, इतक्या उंच उंच मूर्तीवर तारी असतात लाईटीच्या, त्याला हात लागून शॉक लागून अनेकांचा मृत्यू झालेला आहे. आणि एवढ्या मोठ्या मूर्ती विसर्जित करताना वेळेस सुद्धा घसरून मूर्ती अंगावर पडून, मूर्तीसोबत पडून अनेक घटना झालेल्या आहेत, त्यामध्ये सुद्धा मृत्यू झालेला आहे. म्हणजे मोठी मूर्ती ही मृत्यूस कारणीभूत ठरत आहे. मग असं जर असेल तर सरकारने या मूर्तीच्या आकारावर आणि प्र ती विसर्जित केल्यानंतर त्यामध्ये वापरलेले जे घटक आहेत त्यामुळे जलप्रदूषण होणार नाही. कारण आपली संस्कृती काय आहे, आपला धर्म काय आहे, आपण नदीला माता मानणारी माणसं आहोत. लक्षात ठेवा, आपण नदीला गाईला माता मानतोत, नदीला माता मानतोत. जेवढं महत्त्व गाईचं आहे तेवढंच महत्त्व नदीचं आहे. परंतु खरंच आपण धर्म मानतो का? खरंच संस्कृती मानतो का? का हे वरवर केवळ दाखवण्यापुरतं आहे? याचा विचार प्रत्येक धर्मवाद्यांनी करणं गरजेचं आहे. खास करून ज्यांचा धर्मावर, देव, देश, धर्म याच्यावर विश्वास आहे, या सर्वांनी याचं चिंतन करणं गरजेचं आहे. आपण खरंच नदीला माता मानतो का? नदी कोणतीही असो, ती गावची असो, तालुक्याची असो, मोठी असो, छोटी असो, प्रत्येक नदी ही आपली माता आहे. आणि त्या नदीमध्ये आपण काय करतो, त्या नदीची आपण स्वच्छता कशी घेतो? जर इंग्लंडमध्ये इंग्लंडमध्ये तुम्ही पहा, थेम्स नदी असेल किंवा अन्य कोणती नदी असेल, पहा किती स्वच्छ नदी आहे. म्हणजे जे लोक ज्यांना आपण इंग्रज म्हणून हिनवतो, लक्षात ठेवा, ज्यांना धर्म कळत नाही म्हणून हिनवतो, ज्यांना संस्कृती कळत नाही म्हणून हिनवतो, ते लोक अगदी स्वतःच्या आईप्रमाणे त्या नदीची काळजी घेतात. आणि आपण नुसतं त्या नदीला माता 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 म्हणतो, परंतु प्रत्यक्षामध्ये काय करतो, तिचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करतो. लक्षात ठेवा, तिची बदनामी करण्याचा, तिला घाण करण्याचा काम करतो. आणि कशा पद्धतीचे, आता मी ते फोटो गणपतीचे टाकण्याची सुद्धा इच्छा होत नाही, कारण माझं तुमच्यापेक्षा जास्त त्या गणपतीवर प्रेम आहे. आणि अशा पद्धतीने अगदी गटारामध्ये, घाण पाण्यामध्ये त्या गणपतीला तुम्ही असं सोडलंय सडायला. कोणा एका एका गणपतीचा हात तुटलाय, कोणत्या गणपतीचा कान तुटलाय, मुंडकं तुटलंय. अरे ती मूर्ती पाण्यामध्ये टाकल्याबरोबर चिखलाची अशी बनवायची की पाण्यामध्ये टाकल्याबरोबर ती विरघळली पाहिजे. एकीकडे तुम्ही देव देश धर्माच्या बाता मारता आणि सगळा माल कुठून आलाय? चीनमधून भरपूर माल आलेला आहे. म्हणजे आपण जो आपला विरोधी आहे, जो आपल्या देवा देशाचा विरोधक आहे, धर्माचा विरोधक आहे, अशा चीनचं पोट भरण्याचं काम तुम्ही करत आहात, दुश्मनाचं पोट भरण्याचं काम तुम्ही करत आहात. म्हणजे खरा धर्म आपल्याला कळलेला आहे का? व्यसनाधीनता लक्षात ठेवा. नाचणारे पोरं, एक जणांनी एक कॉमेंट केली त्याच्यावर की नाचणाऱ्यांनी कोणती घेतली होती नाईन्टी वगैरे काय असेल ते. म्हणजे हे ही व्यसनाधीनता देवामध्ये धर्मामध्ये मान्य आहे का? या सर्व गोष्टींचा उहापोह, या सर्व गोष्टींचं चिंतन केलं गेलं पाहिजे. आणि जो खरा अस्सल या मातीतला जो मूळ आपला धर्म आहे, आपला धर्म हा निसर्गपूजक आहे. लक्षात ठेवा, झाडा झुडपांची, डोंगरांची, नदीची, सर्वांची पूजा करणारा हा धर्म आहे आणि उत्सवप्रिय आहे. लक्षात ठेवा, आपला धर्म हा उत्सवप्रिय आहे. आणि अशा या उत्सवप्रिय धर्माचं रक्षण करायचं सोडून, त्याचं पालन करायचं सोडून त्याला असं हिडीस स्वरूप आणलेलं आहे. लक्षात ठेवा, त्याला असं ओंगाळवानं स्वरूप आणलेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी देवा धर्मामध्ये नाहीत, ज्या गोष्टी ग्रंथामध्ये नाहीत, अशा पद्धतीचं आचरण सुरू आहे. लक्षात ठेवा. आणि या सर्व गोष्टीवर येथील तमाम हिंदूंनी विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, काही लोकांना नव्वद टक्के लोकांना माझं म्हणणं पटतंय, परंतु दहा टक्के लोकांना पचत नाही. लक्षात ठेवा. परंतु खरंच ते धर्माला मानतात का? खरंच ते धर्मवादी आहेत का? याचा विचार करणं गरजेचं आहे. खरंच तुम्हाला नदीमध्ये माता दिसत नाही का? हा विचार तुम्ही करणार आहात की नाही? आणि आज काय अवस्था झालेली आहे नदीची, आज पंजाबमध्ये काय हालत सुरू आहे, आज हिमाचलमध्ये काय सुरू आहे, आज वेगवेगळ्या राज्यामध्ये काय सुरू आहे हे पहा. उद्या हे क्लायमेट चेंजचं थैमान हे मानवनिर्मित आहे. लक्षात ठेवा, हे थैमान तुमच्या घरापर्यंत, तुमच्या गावापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. याचे तडाखे प्रत्येकाला पाहायला भेटणार आहेत. जर तुम्ही देव देश धर्म याच्या विरोधामध्ये आचरण करत असाल, हे देव देश धर्माच्या विरोधामध्ये आचरण आहे. तुमचं हे आचरण देवाला मान्य नाही, तुमचं हे आचरण गणपतीला मान्य नाही. बिचाऱ्याला बोलता येत नाही म्हणून तो बोलत नाही, लक्षात ठेवा. आणि तो बोलत नाही म्हणून त्याचा तुम्ही फायदा घेत आहात. त्याला तुम्ही पार बुडून डुंबून डुंबून त्याच्यावर काही जण तर काय त्याच्या अंगावर चढून, त्याच्यावर पाय देऊन, पायाने ढकलून, कितीतरी असे व्हिडिओ आहेत, पायाने ढकलून, पाया लात मारून तुम्ही त्याचं विसर्जन करत आहात. कशा पद्धतीचं, म्हणजे हे कसलं देवप्रेम आहे, हे कसलं धर्मप्रेम आहे? देव तुम्हाला कदापिही या गोष्टीमुळे माफ करणार नाही. आणि ही जी अवनती सुरू आहे, लक्षात ठेवा, ही उन्नती नाही सुरू, लक्षात ठेवा, ही जी अधोगती सुरू आहे याचं मूळ कारण हे आहे, कारण तुम्ही देवाचा अपमान करत आहात. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.